नमस्कार मंडळी, गेल्या काही दिवसांपासून मराठवाडा, खान्देश, विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले आहे. शेतमाल पाण्यामध्ये बुडाला, जनावरे वाहून गेली, घरं उद्ध्वस्त झाली आणि हजारो कुटुंब संकटामध्ये सापडले. आणि आता याच पार्श्वभूमीवरती सरकारवरती दबाव आहे की ओला दुष्काळ जाहीर करावा आणि शेतकऱ्यांना तातडीने मदत करावी. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पूरग्रस्त भागांचा दौरा केला आणि शेतकऱ्यांच्या समस्या प्रत्यक्ष ऐकल्या. आणि याचवेळी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी पत्रकार परिषद घेतली आणि सरकारची स्पष्ट भूमिका समजावून सांगितली. आता चंद्रशेखर बावनकुळे नेमकं काय म्हणाले यासाठी पुढील व्हिडिओ नक्की पहा.
जे जे पंचनामे येतात आहे ते मदत पुनर्वसन मंत्री आणि महसूल मंत्री म्हणून आमच्या कलेक्टरकडून आलेला रिपोर्ट हा तातडीने टेकओव्हर करणे, त्यावर तातडीने जी आर काढणे आणि तातडीची मदत त्या ठिकाणी पोहोचली पाहिजे. म्हणजे घराचं नुकसान झालं घराची मदत, जनावरचं नुकसान झालं जनावरची मदत आणि त्या ठिकाणी शेतकऱ्याच्या ज जमिनीची खरडून गेलेल्या जमिनीकरता वेगळा निर्णय आणि पिकाची नुकसान भरपाई हे देण्याकरता आमचं सरकार काम करत आहे. एखाद्या वेळी एखादी योजना जी कमी करू, पण या ठिकाणी शेतकऱ्याची मदत ही सरकार सर्व पद्धतीने, म्हणजे एखादा रस्त्याचं बांधकामाचं काम कमी जास्त होईल, एखादा एखादी त्या ठिकाणी दुसऱ्या एखादं काम कमी जास्त करता येईल, पण शेतकरी मात्र हवालदिल झाला आहे. शेतकऱ्याला तातडीनं मदत केली पाहिजे हा आमचा सरकारचा, माननीय मुख्यमंत्र्याचा मानस आहे. आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी या राज्याला आश्वस्त केला आहे, शेतकऱ्याला आश्वस्त केला आहे की राज्याला किती खर्च आला तर चालेल, राज्यामध्ये आम्ही त्या ठिकाणी पैसा उपलब्ध करू, आमच्याकडे शेतकऱ्याकरता कुठलाही पैसा कमी नाही आहे. आणि जे काही नुकसान झालं असेल, कारण संपूर्ण नुकसान तर भरून निघत नाही, पण शेतकरी हा जो आहे तो त्या ठिकाणी हतबल होऊ नये, तो त्या ठिकाणी जो अडचणीत आला त्याला बाहेर काढलं पाहिजे, याकरता आपलं सरकार पूर्ण मदत करेल. मी महसूल मंत्री म्हणून त्या ठिकाणी जे पंचनामे आहे सर्व जिल्हाधिकाऱ्याशी कालही रात्री सहा वाजता आम्ही व्ही सीच्या माध्यमातून बोललो आहे, आमचे प्रधान सचिव, आणि आत्ता मात्र सर्व पंचनामे करतात आहे, सर्व फील्डवर आहे. मी रोज याचा आढावा घेऊन निश्चितपणे माननीय मुख्यमंत्री आणि आमचे दोन्ही उपमुख्यमंत्री यांनी जे काही योजना तयार केली आहे मदत देण्याची, त्या योजनेला आम्ही पुढे नेऊ.
आता या व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे बावनकुळे पुढे म्हणाले की शेतकरी सध्या हवालदिल स्थितीमध्ये आहे, मुख्यमंत्र्यांचा हा मानस आहे की त्यांना तातडीने मदत मिळाली पाहिजे. राज्याला किती देखील खर्च आला तरी देखील शेतकऱ्यांच्या मदतीसाठी पैसा उपलब्ध केला जाईल आणि शेतकऱ्यांसाठी पैसा काही कमी नाही. अडचणीमध्ये आलेल्या शेतकऱ्याला बाहेर काढणे हे सरकारचे सर्वोच्च प्राधान्य आहे. म्हणजेच काय तर बावनकुळे यांनी महसूल मंत्री म्हणून स्पष्ट सांगितले की पंचनामे काटेकोर पद्धतीने झाले पाहिजेत. पंचनाम्यामध्ये जर चूक झाली तर शेतकऱ्याला मदत मिळण्यामध्ये अडचण येईल आणि त्यामुळे जिल्हाधिकारी ते ग्रामपंचायत पर्यंत प्रशासनाने लक्ष द्यावे असे आदेश देण्यात आलेले आहेत. आणि मागील पन्नास वर्षामध्ये इतका मुसळधार पाऊस अजिबात झाला नाही. मालमत्ता, शेती, जनावरांचे नुकसान झाले आहे. त्यानंतर प्रशासन सर्व स्तरांवरती सक्रिय आहे. N D R F, S D R F, पालकमंत्री आणि जिल्हाधिकारी फील्डवरती आहेत अशी माहिती देखील बावनकुळे यांनी दिली आहे. आणि यातली सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे लाडकी बहीण योजना बंद होणार का या प्रश्नावरती बावनकुळे यांनी सांगितले की एखादी योजना कमी जास्त करता येईल, परंतु सध्या शेतकऱ्यांची मदत करणं हे प्राथमिक आहे. याचा अर्थ असा आहे की योजना पूर्णपणे बंद करणार आहोत असं त्यांनी स्पष्ट सांगितलेलं नाही, पण शेतकऱ्यांसाठी प्राधान्यक्रम बदल होऊ शकतो असा संकेत देखील त्यांनी दिलेला आहे. पण राजकीय वर्तुळामध्ये यावरती वेगवेगळे असे अर्थ काढले जात आहेत. लाडकी बहीण योजना महिलांना आर्थिक मदत देते आणि ती बंद केली तर मतदारांमध्ये नाराजी होऊ शकते, परंतु सध्याच्या नैसर्गिक आपत्तीच्या काळामध्ये शेतकऱ्यांना मदत देणे हे सरकारचे मुख्य कर्तव्य बनले आहे. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री स्वतः फील्डवरती उतरलेले आहेत. पंचनामे काटेकोरपणे पूर्ण करण्यावरती आणि मदत वेळेत पोहोचवण्यावरती भर देत आहेत. प्रशासनाला सतत सूचना दिल्या जात आहेत की प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत ही मदत पोहोचली पाहिजे. आता या परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांचे भविष्य, शेतीचा नवीन आकार आणि महाराष्ट्राच्या अर्थव्यवस्थेची दिशा सगळ्यांच्या डोळ्यासमोर आहे. शेतकरी वाचला तरच शेती वाचते आणि राज्याचं भविष्य सुरक्षित राहतं. सध्या हे पाहणं अधिक महत्वाचं आहे की राज्य सरकार पुढील दिवसामध्ये शेतकऱ्यांसाठी कोणती नवीन मदत योजना जाहीर करते आणि लाडकी बहीण योजनेचं नेमकं काय होतं. बावनकुळे यांनी स्पष्ट सांगितलं आहे की प्राथमिकता शेतकऱ्यांवरतीच आहे आणि त्याच वेळी योजना सुधारित किंवा बदलली देखील जाऊ शकते. तर मंडळींनो, तरी देखील शेतकऱ्यांच्या भविष्यासाठी आणि योजनांच्या निर्णयासाठी आपण सर्वांनी जागरूक राहणं गरजेचं आहे. तुम्हाला काय वाटतं, लाडकी बहीण योजना बंद करून शेतकऱ्यांना प्राधान्यक्रम मदत दिली जाईल का? तुमचं मत आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि स्पीड चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.